हा का स्वामी महाराजांची छान अशी ताईंनी पूजा केलेली आहे, पाहू शकता किती छान फोटो आहे. स्वामी नेहमीच आपल्या पाठीशी असतात, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. आणि हे बघा आमचा बाबू, हा स्मरण लावलं.
आहे. जय बाप्पा.
जय बाप्पा करा.
ते काय
श्री स्वामी समर्थ.
जय बाप्पा.
हम्म घ्या सगळ्यांनी नमस्कार करून. आणि चला पूजा झालेली, आता आम्ही ब्रेकफास्ट करतोय. ब्रेकफास्टला तर काय आता बघा गावाला आल्यावर जसं असेल तसं. काय होत आहे
तिची का नाही बाहेर काढली?
या सगळ्यांनी नाश्ता करायला.
छान छान आहे, गरम गरम भात.
शिळा भातात छान लागतो आहे ना ताई?
गरम गरम म्हातारे भात खाऊ.
हा,
हम्म सकाळची निहारी निहारी आहे इकडं. भाजी भाकरी नाही तर भात असंच असतं, निहारीच आहे.
न्यारी आहे का सकाळची? न्यारी नाही, न्यारी दुपारची. सकाळचा नाश्ता.
नाश्ता होय झालेली आहे.
हा,
गुड मॉर्निंग. आणि बाहेर लावलेलं आहे पाणी भरत. पहा सकाळी सकाळीच ऊन पडलंय मस्त कोवळं कोवळं. चूल पेटवलेली आहे पाण्यासाठी, गरम पाणी. लगबग लगबग असते सकाळी सकाळी कामाची. हे का आत्यांचा हा गावरान मेवा आहे बघा, केवढा मोठा भोपळा आहे, चिरलाय. ताई कोयत्याने कट करतायत. काय हो ताई, लागलाय थोडासा
हा
हा म्हणा की.
मार.
हा म्हण की बाय.
हा म्हणतात की त्या. आणि आत्या बसल्या तिथं हसत.
मी बसले इथं मज्जा बघत.
मज्जा कशा कापतायत.
भोपळ्याची हा.
ब- म्हणतात ना भोपळा म्हातारी काय ग ते आहे ना.
भोपळ्यात
चल रे भोपळ्या टुनुक टुनुक.
बसली टुनुक टुनुक.
हा
चल रे भोपळा टुनुक टुनुक. आता कर्वे नगरला जा टुनुक टुनुक.
आत्या बरोबर बसती ना
कर्वे नगरला ने टुनुक टुनुक.
टुनुक टुनुक करत. भोपळा चिरणं पण अवघड आहे की हो.
मग काय मागवायचं राहिला इथं मग. मामा बरोबर त्या पांडात त्यांनी खापा गेले होते.
कोयता नाही राहायचं, मोठ्या मोठ्या केल्या असत.
एवढाच होता तो फोन फोडला तू.
हा ना.
असा दिला याला त्याला.
आता काय काय करता येतं या भोपळ्याचं सांगा. खीर, पुरी, गारगे, वडे.
नाही वडे खीर नाही आम्ही करीत काय.
थांब रे. भाजी, भरीत,
हे आपण नाही म्हणतच आपल्याला आवडत काय.
वडेच फक्त.
फक्त वडे बाय, आम्ही नाही तसले.
बाळा तांदूळ सांगते मागे.
काकी देवांश कुठे?
ते बघ आतमध्ये बोलव त्याला.
आम्हाला रिकामी घ्यायला लागतील परत हातात.
काय तुम्ही कशाला चहा प्यायला बोलवा म्हणलं आपल्या युट्यूब फॅमिलीला.
या लवकर या.
तो करतोय बबुला.
पप्पासारखंच दिसते ना ते शिरवट है ना.
मी त्यांचा मुलगाच ते चांगलं आहे की.
पाहिला नाही असं वाटतं का? पाहिलाय का नाही पाहिलं.
आता पहा सकाळी आमचा स्वयंपाक आवरलेला आहे. काय काय केलंय ते तुम्हाला दाखवते.
हं? भांड्यात असेल आई आहे का? आईंच्या हातची भेंडी पोरांना खायची आहे म्हणून आई करतायत भेंडी. आमटी, चपात्या, भात बाकीचं झालेलं आहे. बघा आता ते पोरांसाठी साधी सिंपल भेंडी केली आईंनी. इकडे भात होतोय. हे पहा, मस्त घेवड्याच्या डाळीची गावरान अशी आमटी भाताबरोबर खूप छान लागते. चपात्या झालेल्या आहेत, मुलांना चपात्याच लागतात. तर पहा, असा आजचा आपला स्वयंपाक आहे. थोडे स्पेशल.
दोघी का तिघी आहेत ते? दोघं पोरं येतोय.
जड नाहीये.
हे बघ, पप्पांनी बघ कशी बॅट केली, छान आहे बघ. सरक, टाकाऊतून टिकाऊ. फेकून द्यायची फळी होती बघ, बॅट झाली तयार.
पप्पा दाखवा ना.
थांब की जरा, सर हात नको मध्ये घालू.
कसे कारागीर आहेत बघ म्हणा आमच्या घरात.
मग खालचं खालचं
पप्पा दाखवा एक मिनिट.
टाकावपासून टिकाव.
मग काय.
काय का नाही?
हम्म
हा?
होय हो आत्या, काय शेणाचा सडा इथं करायचंय का?
हा.
आत्यांचा व्हिडिओ.
ए वयाला काढ वाय बाय डोक्यावर पदर नाही काय नाही.
त्याला काय होतंय बाई, गावाकडची शेतकरी माणसं तुम्ही.
म्हाताऱ्या माणसाचा
मग
चल काय लागायचं का शान मला तुझ्या डोक्यावर गमेला बोलते ते चल.
चला की येते. आता इथं शेणाचा सडा सारवायचा आहे. सगळी खडी दगडी उचलायची, लेवल करायची. पाणी मारतायत चोपून घ्यायला. चला, आईने तिकडे सगळे दगडगोटे टाकलेत, हे मारतायत पाणी.
हा. मग आणि आता हे करायचं.
पार्टी चालली ह्यांची. काय काय खायला आणलंय बघू. बाई गो, सुट्टी येतो चांगलाच चाललाय ग खुराक. काय काय बघू, काय काय दाखव ना पटपट. कुरकुरे फोडा एक, बघू कसं लागतंय टेस्टी. एक फोड कार्तिक दादा, दादा चुलबुले फोड,
दादा.
चुलबुले. त्याला मी दादाच म्हणते ना. एक दिखाओ कैसा है.
खालून पोळ, खालून पोळ.
तिथं हायच लय फोडायला.
हे टोमॅटो आहे का हे? पुदिना नाही ना, ऑनियन ऑनियन टोमॅटो.
फोड ग.
काय तुम्ही खाता का नाही? फोडता बी आहे ना, फोडायला पण याय ना तुम्हाला. खाल्लं का नाही? येस, खट्टाक. बघू, चटाका पटाका जैसा है वो. चुलबुले चुलबुले. हम्म, चला खावा टेढे मेढे. बघा, आईंनी कालवलंय शेण टपात.
बोंदाट कुठे?
ते बघ, ते खाटघालची किरसुनी आणि बुंडा.
बघा काही कशी आहे बायको. ते काढी ती माया फोटो काढी ती.
अय, तुझं बघू काय
दगड वाटत.
काय नाव ह्याचं? छान लागतंय ग हे, मस्त क्रंची, चव आली तोंडाला.
बाई, साबण सारखं.
हम्म, असंच ना. आधी इकडून इकडून घ्या आई, म्हणजे काय होईल, प्लेन होईल.
नाही बघत तसंच करते, बघत होते इथं कसं.
हा, माग माग यायचं. आणि पहा, मस्त असं सडा सारवण झालेलं आहे.
आता ठेव ना इथे, इथे फेक ना, फेक ना.
आई पहिले सगळे असंच करत असतील है ना?
मग किती वाटा नाही का जरा सारवायचं.
पुढचा ना, पण भारी वाटतं का इथं सुकायला लागले तर. हा,
वाटा नव्हतं बाई माय.
लाकडाचे मोळे घेऊन आल्यात आमच्यासाठी का शेकायला?
हा हा.
हा, आम्हाला शेकायला आणली का सांगा.
कुठे करायची संध्याकाळी शेकायचं.
हा, मग काय यांची सोय केली म्हणाव.
यांची सोय केली. हे आल्या शहरातून, यांना थंडी वाजती.
आता म्हणाव चार वाजेपर्यंत जागले, आता रातभर जागा.
आता रातभर लागायचं.
हा, आणि दिवसभर झोपा.
हा, चहा उकळायचं.
उकळते ना, या चला.
काय?
जा खेळायला.
ए दे- चल पिलू, जेवायला चल, चल पटकन.
ए दादा, जेवायला या.
ए चल कधी ती.
चला, बास करा क्रिकेट. जेवले नाही पोरं पोरं.